नमस्कार पशुपालक मित्रांनो, स्वागत आहे आपले आपल्या VET GURU या युट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण थंडीच्या दिवसामध्ये आपल्या पशूंचे जे काही दुधाचे उत्पादन आहे तर ते आपण कशा पद्धतीने वाढवू शकतो आणि आपण आपल्या पशूंना कुठल्या घरगुती उपाययोजना त्यामध्ये करू शकतो की ज्यामुळे आपल्याला आपल्या पशूंचे दुधाचे उत्पादन चांगल्या प्रकारे वाढवण्यासाठी फायदा होईल, या विषयावरती आज आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. मित्रांनो, सध्या आपल्याकडे बऱ्यापैकी त्या ठिकाणी थंडी आहे आणि आपल्या पशूंमध्ये त्यांचे दुधाचे उत्पादन त्या ठिकाणी कमी झालेले आपल्याला नक्कीच पाहायला मिळत असेल. त्यामुळे मित्रांनो, आजचा जो काही व्हिडिओ आहे तो आपण पूर्ण पहा. आपल्याला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून नक्कीच त्या ठिकाणी फायदा हा पाहायला मिळेल. मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्याआधी आपल्याला एक विनंती आहे, आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्याला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपले जे पशुपालक मित्र आहेत त्यांना देखील व्हिडिओ नक्की शेअर करा. मित्रांनो, प्रथमतः आपण पाहूया की आपल्याला आपल्या पशूंमध्ये थंडीच्या दिवसामध्ये त्यांचे जे काही दूध आहे तर ते कमी होण्यापाठीमागची कुठली कारणं असू शकतात. तर यामध्ये सर्वात पहिले आणि मुख्य जे काही कारण आहे तर ते म्हणजे आपले जे पशु आहेत तर त्यांच्या शरीराला उबदार ठेवण्यासाठी आपल्या पशूंच्या शरीरातील जी काही ऊर्जा आहे तर तिचा त्या ठिकाणी वापर करतात. तर त्यामुळे मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये त्यांचे दुधाचे उत्पादन हे कमी झालेले आपल्याला पाहायला मिळते. दुसरे मुख्य कारण म्हणजे आपल्या पशूंमध्ये ते पाणी जे आहे तर ते त्या ठिकाणी कमी पिताना आपल्याला पाहायला मिळतात. त्यामुळे सुद्धा आपल्या पशूंच्या दुधाच्या उत्पादनामध्ये कमी आलेले आपल्याला पाहायला मिळते. तिसरे जे काही कारण आहे तर ते म्हणजे आपले जे पशु आहेत तर ते हिवाळ्याच्या दिवसामध्ये त्या ठिकाणी चारा सुद्धा कमी खातात. चौथे जे काही कारण आहे तर ते म्हणजे आपल्या पशूंच्या शरीरामधील जो काही ऑक्सिटोसिन हार्मोन आहे तर तो रिलीज होण्यासाठी देखील त्या ठिकाणी आपल्याला या थंडीच्या दिवसामध्ये आपल्या पशूंमध्ये अडथळे पाहायला मिळू शकतात. त्यासोबतच मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये त्यांची रोगप्रतिकार शक्ती वाढवण्यासाठी त्या ठिकाणी आपल्या पशूंना अतिरिक्त ऊर्जा खर्च करावी लागते. आपल्या पशूंमध्ये त्यांना थंडीच्या दिवसामध्ये निमोनिया असेल, खोकला असेल, ताप असेल यांसारखे देखील आजार त्या ठिकाणी पाहायला मिळत असतात. त्यासोबतच मित्रांनो, आपल्या गोठा जर त्या ठिकाणी त्याच्यामध्ये ओलावा असेल किंवा तिथे थंड हवा येत असेल तर यामुळे सुद्धा आपल्या पशूंचे दुधाचे उत्पादन त्या ठिकाणी कमी झालेले आपल्याला पाहायला मिळू शकते. तर मित्रांनो, ही जी कारणं आहेत तर यामुळे आपल्या पशूंमध्ये त्या ठिकाणी त्यांचे दुधाचे उत्पादन कमी झालेले आपल्याला पाहायला मिळत असते. मग मित्रांनो, या ठिकाणी आपण कशा पद्धतीने उपाययोजना करायच्या तर त्याविषयी आता आपण माहिती घेऊया. मित्रांनो, यामधील सर्वात पहिली जी काही उपाययोजना आहे तर ती म्हणजे आपण आपल्या पशूंच्या आहारामध्ये त्यांना गुळाचा वापर करणे हे खूप गरजेचे आहे. मित्रांनो, गुळाचा वापर ज्यावेळेस आपण आपल्या पशूंच्या आहारामध्ये त्या ठिकाणी करतो तर आपल्या पशूंना अतिरिक्त ऊर्जा त्या ठिकाणी मिळते आणि आपल्या पशूंच्या दुधाच्या उत्पादनामध्ये वाढ झालेली आपल्याला पाहायला मिळते. सोबतच मित्रांनो, या गुळामध्ये त्या ठिकाणी आपल्याला काही विटॅमिन्स पाहायला मिळतात, काही मिनरल्स पाहायला मिळतात. त्यासोबतच मित्रांनो, आपल्या पशूंच्या दुधामधील फॅट असेल, SNF असेल त्याची देखील त्या ठिकाणी वाढ करण्यासाठी गुळाचा महत्त्वपूर्ण फायदा आपल्याला पाहायला मिळतो. सोबतच मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये त्यांचे पचन चांगले ठेवण्यासाठी देखील या गुळाचा आपल्याला खूप चांगला फायदा त्या ठिकाणी पाहायला मिळतो. त्यामुळे मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये ऊर्जा त्यांना अतिरिक्त मिळण्यासाठी या गुळाचा खूप चांगला फायदा त्या ठिकाणी आपल्याला होतो.
त्यामुळे आपण आपल्या पशूंमध्ये थंडीच्या दिवसामध्ये गुळाचा वापर करणे हे खूप गरजेचे आहे. यामध्ये मित्रांनो आपले जर दूध देणारे पशु असतील, यामध्ये आपली गाई असेल, म्हैस असेल, तर यांच्यामध्ये आपण साधारणतः 250 ते 500 ग्रॅम याप्रमाणे आपल्या पशूंच्या वजनाच्या हिशोबाने त्या ठिकाणी त्यांच्या आहारामध्ये या गुळाचा वापर करू शकतो. त्यासोबतच आपण जर आपल्या पशूंना या गुळाचा वापर कोमट पाण्यामध्ये जरी त्या ठिकाणी केला तरीही मित्रांनो आपल्याला या गुळाचे त्या ठिकाणी खूप चांगले फायदे आपल्या पशूंमध्ये पाहायला मिळतात. मित्रांनो, दुसरी जी काही उपाययोजना आहे तर ती म्हणजे आपण आपल्या पशूंच्या आहारामध्ये त्यांना मेथीच्या दाण्याचा त्या ठिकाणी वापर करणे देखील खूप गरजेचे आहे. मित्रांनो, या मेथीच्या दाण्यामध्ये अशी एक प्रॉपर्टी असते की ज्यामुळे आपल्या पशूंमध्ये त्यांचे जे दूध आहे तर ते दूध सोडण्यासाठी आपल्या पशूंना त्या ठिकाणी चांगला फायदा या मेथीचा आपल्या पशूंमध्ये पाहायला मिळतो. सोबतच मित्रांनो या मेथीमध्ये त्या ठिकाणी फायबर सुद्धा असते, व्हिटॅमिन सुद्धा असतात. तसंच मित्रांनो मेथीमध्ये त्या ठिकाणी आपल्या पशूंना जर त्यांना गॅसेसच्या समस्या असतील, थंडीच्या दिवसामध्ये आपले पशु त्या ठिकाणी पाणी कमी पितात आणि त्यामुळे आपल्या पशूंमध्ये या गॅसेसच्या समस्या आपल्याला पाहायला मिळत असतात, तर त्या कमी करण्यासाठी देखील या मेथीच्या दाण्याचा त्या ठिकाणी आपल्याला चांगला फायदा होऊ शकतो. सोबतच आपल्या पशूंच्या शरीराला ऊर्जा देण्यासाठी देखील या मेथीचा त्या ठिकाणी आपल्याला चांगला फायदा होऊ शकतो. तसेच आपल्या पशूंमध्ये त्यांची रोगप्रतिकार शक्ती जी आहे तर ती वाढवण्यासाठी देखील या मेथीचा आपल्याला त्या ठिकाणी चांगला फायदा हा पाहायला मिळू शकतो. त्यामुळे मित्रांनो आपण आपल्या पशूंच्या आहारामध्ये या मेथीच्या दाण्याचा त्या ठिकाणी वापर केला तरीही आपल्याला खूपच चांगले फायदे आपल्या पशूंमध्ये त्या ठिकाणी पाहायला मिळतील. यामध्ये मग मित्रांनो आपण आपल्या पशूंना भिजवून किंवा उकडवून या मेथीचा वापर आपल्या पशूंच्या आहारामध्ये त्या ठिकाणी करू शकतो. मित्रांनो, आपले जर पशु गाभण असतील तर त्यांच्यामध्ये आपण या मेथीच्या दाण्याचा जो काही वापर आहे तर तो टाळला पाहिजे, कारण मेथी जी असते तर ती गरम असते, तर त्यामुळे आपल्या पशूंमध्ये त्यांना गर्भपाताच्या समस्या त्या ठिकाणी पाहायला मिळू शकतात. त्यामुळे आपले जे दूध देणारे पशु आहेत, जे गाभण नाहीत, अशा पशूंमध्येच आपण या मेथीचा त्या ठिकाणी वापर हा केला पाहिजे. यामध्ये मित्रांनो आपण साधारणतः 100 ते 150 ग्रॅम दिवसातून एक वेळा याप्रमाणे आपल्या पशूंच्या आहारामध्ये या मेथी दाण्याचा त्या ठिकाणी उपयोग करू शकतो. मित्रांनो, पुढची जी काही उपाययोजना आहे तर ती म्हणजे आपण आपल्या पशूंच्या आहारामध्ये त्यांना मिनरल मिक्सचरचा वापर करणे देखील खूप गरजेचे आहे. यामध्ये जर मित्रांनो आपण आपल्या पशूंमध्ये मिनरल मिक्सचरचा वापर त्या ठिकाणी करत असाल तर यामध्ये आपण त्याचा जो काही डोस आहे तर तो देखील वाढवणे हे खूप गरजेचे आहे. कारण मित्रांनो थंडीच्या दिवसामध्ये आपले पशु जे आहेत त्यांच्या शरीरातील ऊर्जा त्यांच्या शरीराला उबदार ठेवण्यासाठी त्या ठिकाणी वापरतात. त्यामुळे आपण जर त्यांना अतिरिक्त त्या ठिकाणी व्हिटॅमिन्स मिनरल्सचा पुरवठा केला तर आपल्या पशूंच्या शरीरातील ऊर्जा त्यांच्या दुधासाठी देखील त्या ठिकाणी वापरली जाऊ शकते. त्यामुळे आपण आपल्या पशूंना समजा 50 ग्रॅम त्या ठिकाणी मिनरल मिक्सचर दररोज वापरत असाल तर त्या ठिकाणी आपण मग 70 ग्रॅम दररोज याप्रमाणे या मिनरल मिक्सचरचा वापर आपल्या पशूंच्या आहारामध्ये करू शकतो. मित्रांनो, या व्हिटॅमिन्स मिनरल्समुळे आपल्या पशूंमध्ये त्यांना दूध वाढवण्यासाठी, दुधातील फॅट असेल SNF ती वाढवण्यासाठी मदत होते, आपल्या पशूंमध्ये त्यांची इम्युनिटी वाढवण्यासाठी मदत होते, आपल्या पशूंच्या शरीराला ऊर्जा देण्यासाठी देखील या मिनरल मिक्सचरचा त्या ठिकाणी आपल्याला चांगला फायदा हा पाहायला मिळतो. त्यामुळे मित्रांनो, आपण जर आपल्या पशूंमध्ये या मिनरल मिक्सचरचा वापर करत नसाल तर त्या ठिकाणी आपण याचा वापर करा, आपल्याला आपल्या पशूंमध्ये नक्कीच फायदा होईल. सोबतच आपण जर आपल्या पशूंमध्ये याचा वापर करत असाल तरीही आपल्या पशूंचे दूध कमी झालेले असेल तर त्या ठिकाणी आपण त्याचा जो काही डोस आहे तर तो कमीत कमी 20-30% त्या ठिकाणी वाढवून आपल्या पशूंना द्या, की ज्यामुळे आपल्या पशूंना अतिरिक्त जी काही गरज आहे तर ती भागवण्यासाठी या मिनरल मिक्सरचा त्या ठिकाणी आपल्याला चांगला फायदा हा पाहायला मिळेल. मित्रांनो, यामधील पुढची जी काही उपाययोजना आहे तर ती म्हणजे आपल्या गोठ्यामध्ये जर आपले जास्त दूध देणारे पशु असतील तर त्यांच्यामध्ये आपण रुमेन बायपास फॅट असेल तर तिचा वापर करणे देखील खूप गरजेचे आहे. मित्रांनो, या रुमेन बायपास फॅटचे जे काही पचन आहे तर ते आपल्या पशूंच्या आतड्यामध्ये त्या ठिकाणी होत असते आणि आपल्या पशूंना त्यामुळे अतिरिक्त ऊर्जा त्या ठिकाणी मिळते. मित्रांनो, त्यामुळे आपल्या पशूंमध्ये थंडीच्या दिवसामध्ये त्यांना जी काही ऊर्जेची गरज आहे तर ती या आपण रुमेन बायपास फॅटच्या माध्यमातून आपल्या पशूंना त्या ठिकाणी देऊ शकतो. मग मित्रांनो, यामुळे आपल्या पशूंमध्ये त्यांचे दुधाचे उत्पादन कमीत कमी 20 ते 30% वाढताना आपल्याला पाहायला मिळू शकते. सोबतच आपल्या पशूंच्या दुधामधील फॅट असेल, SNF असेल, त्याची देखील वाढ करण्यासाठी या रुमेन बायपास फॅटचा त्या ठिकाणी आपल्याला चांगला फायदा हा पाहायला मिळू शकतो. मित्रांनो, याचा डोस देताना आपण आपल्या पशूंमध्ये 100 ते 200 ग्रॅम दिवसातून एक वेळा आपल्या पशूंच्या खुराकामध्ये त्या ठिकाणी या रुमेन बायपास फॅटचा आपल्या पशूंना उपयोग करू शकतो. मित्रांनो, या पावडरमुळे सुद्धा आपल्याला आपल्या पशूंच्या दुधाच्या उत्पादनामध्ये खूप चांगल्या प्रकारे वाढ झालेली त्या ठिकाणी पाहायला मिळेल. मित्रांनो, यामधील शेवटची आणि सर्वात महत्त्वाची जी काही उपाययोजना आहे तर ती म्हणजे आपल्या गोठ्याचे जे काही व्यवस्थापन आहे तर ते थंडीच्या दिवसामध्ये एकदम प्रॉपर ठेवणे हे खूप गरजेचे आहे. यामध्ये मग मित्रांनो, थंडीच्या दिवसामध्ये आपल्या पशूंना बसण्याची जी काही जागा आहे तर ती कोरडी ठेवणे खूप गरजेचे आहे. आपल्या गोठ्यामध्ये जर त्या ठिकाणी थंड हवा येत असेल तर त्या ठिकाणी आपण आपल्या पशूंच्या गोठ्याच्या साईडला कापड वगैरे बांधून जी हवा येते तर तिचा बंदोबस्त करणे खूप गरजेचे आहे. आपल्या पशूंना खाली बसण्यासाठी त्या ठिकाणी मॅटचा वापर करणे खूप गरजेचे आहे. त्यासोबतच मित्रांनो, आपल्या पशूंच्या पिण्याचे जे काही पाणी आहे तर ते आपण कोमट देणे गरजेचे आहे. आपल्या पशूंच्या पिण्याच्या पाण्यामध्ये त्या ठिकाणी मिठाचा देखील वापर करणे हे खूप गरजेचे आहे. तर मित्रांनो, यांसारख्या जर उपाययोजना आपण आपल्या गोठ्यामध्ये त्या ठिकाणी केल्या तर आपल्याला निश्चितच चांगला फायदा त्या ठिकाणी सुद्धा पाहायला मिळेल. सोबतच मित्रांनो, आपण आपल्या पशूंना दिवसभरामध्ये कमीत कमी 3 ते 4 तास तरी त्या ठिकाणी सूर्यप्रकाश देणे हे खूप गरजेचे आहे. मित्रांनो, या उपाययोजनामुळे आपल्याला थंडीच्या दिवसामध्ये आपल्या पशूंचे दुधाचे उत्पादन जे काही कमी झालेले आहे तर ते नक्कीच चांगल्या प्रमाणामध्ये वाढवण्यासाठी त्या ठिकाणी चांगला फायदा हा पाहायला मिळेल. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या पशूंमध्ये थंडीच्या दिवसामध्ये त्यांचे दुधाचे उत्पादन आपण कशा पद्धतीने वाढवू शकतो तर या विषयावरती सविस्तर माहिती आज आपण घेतलेली आहे. मित्रांनो, आपल्याला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्याला जर कुठल्याही प्रकारच्या शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. धन्यवाद.